पंधरा नोव्हेंबर उत्पन्ना एकादशी. Swami Samarth देतील या Rashina भाग्याचा नवा अध्याय आणि सुखाचा वर्षाव. नमस्कार, आपल्या स्वामीकृपा राशिफल यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. अंधाऱ्या रात्रीनंतर जेव्हा पहिलं प्रकाश किरण पडतं ना, तेव्हा आयुष्याचा अर्थच बदलून जातो. अगदी तसंच काहीसं होणार आहे पंधरा नोव्हेंबरला उत्पन्ना एकादशीच्या दिवशी. कारण हा दिवस केवळ व्रत, उपवास किंवा पूजा यापुरता मर्यादित नाही. हा दिवस आहे भाग्य जागवणारा, स्वामी समर्थांच्या कृपेने नव्या जीवनाची सुरुवात करणारा. पंधरा नोव्हेंबर उत्पन्ना एकादशी हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी भगवान विष्णू आणि स्वामी समर्थांची एकत्र कृपा लाभते असं मानलं जातं. ज्या व्यक्तीने या दिवशी भक्तिभावाने उपवास केला त्याचं आयुष्य जसंच्या तसं बदलतं. दुःखाचं रूपांतर सुखात होतं आणि थांबलेलं नशीब वेगाने उजळायला लागतं. या दिवशी स्वामी समर्थ सांगतात, माझा भक्त जर मनापासून हाक मारेल तर त्याचं भाग्य मी स्वतः लिहीन. आणि म्हणूनच या उत्पन्न एकादशीला काही राशींवर स्वामी समर्थांचा अद्भुत आशीर्वाद वरसणार आहे. या राशींचं आयुष्य जणू नव्याने फुलणार आहे. चला पाहूया कोणत्या त्या भाग्यवान राशी. पण त्याआधी कमेंटमध्ये लिहा, स्वामी माझ्या जीवनात चमत्कार घडवा. या दिवशी सुरू होणारा भाग्याचा नवा अध्याय. या उत्पन्न एकादशीला काही राशींसाठी स्वामी समर्थ स्वतः भाग्याचा नव्या वाटेचा दरवाजा उघडणार आहेत. या राशींच्या जीवनात अशा घटना घडतील ज्या त्यांना पुढच्या आयुष्याची दिशा ठरवतील. मेष. मेष राशीच्या लोकांनो, तुम्ही बऱ्याच दिवसांपासून धावपळ करताय, पण आता स्वामी समर्थ तुमच्या श्रमांचं सोनं करणार आहेत. करिअरमध्ये नवं यश, नवी संधी आणि थांबलेले पैसे मिळण्याचे संकेत स्पष्ट आहेत. स्वामींच्या कृपेने प्रत्येक अडथळा वितळणार आहे. मेष राशीचे भक्त आहेत का इथे? तर कमेंटमध्ये लिहा, जय जय स्वामी समर्थ. वृषभ. वृषभ राशीवाल्यांना या दिवस धनप्राप्तीचा योग घेऊन येतोय. स्वामी समर्थांच्या कृपेने जुनं कर्ज फिटेल आणि मानसिक शांतता मिळेल. जर तुम्ही घर बांधण्याचा, व्यवसाय वाढवण्याचा विचार करत असाल तर ही वेळ तुमच्यासाठी अमृतासमान आहे. कर्क. कर्क राशीच्या लोकांनो, ही वेळ आहे नात्यांमधील गोडवा परत आणण्याची. स्वामी समर्थांच्या कृपेने तुटलेली नाती जुळतील आणि घरात पुन्हा आनंदाचे क्षण येतील. ही एकादशी तुमच्या भावनिक शांततेचं वरदान ठरणार आहे. सिंह. सिंह राशीसाठी ही एकादशी म्हणजे आत्मविश्वासाचं पुनरागमन. ज्यांचं भाग्य थांबलं होतं ते पुन्हा झेप घेतील. नवीन नोकरी, प्रतिष्ठा आणि मान मिळण्याचे योग आहेत. स्वामी तुमच्या पाठीशी आहेत, फक्त मनापासून श्रद्धा ठेवा.
कन्या. कन्या राशीवाल्यांनाही एकादशी आरोग्य आणि मनशांतीचं वरदान देईल. स्वामी समर्थांच्या कृपेने जुनं दुःख, चिंता आणि नैराश्य संपेल. मनात पुन्हा आत्मविश्वास जागेल आणि तुम्ही म्हणाल, हो, माझं आयुष्य बदलतंय. कन्या राशीचे भक्त कमेंटमध्ये जय स्वामी समर्थ लिहा. स्वामींची कृपा तुमच्यावर आहे. उत्पन्न एकादशीचा शुभयोग. या दिवशी चंद्राचा प्रभाव आणि शनीची स्थिरता एकत्र येते. यामुळे जो व्यक्ती स्वामी समर्थांचं नामस्मरण करतो त्याचं भाग्य वेगाने बदलतं. हीच ती वेळ आहे जेव्हा आशा पुन्हा जन्म घेते. म्हणतात ना, जिथे श्रद्धा संपते तिथून कृपेचा प्रवास सुरू होतो आणि उत्पन्न एकादशी म्हणजे श्रद्धेचा नवा आरंभ. या दिवशी करावयाचे उपाय. एक, सकाळी लवकर उठून स्नान करून जय जय स्वामी समर्थ एकशे अठरा वेळा म्हणा. दोन, स्वामींच्या फोटोपुढे दिवा लावा आणि हळदीचा तिलक करा. तीन, शक्य असेल तर कोणाला अन्नदान करा. चार, दिवसातून फक्त एकदाच अन्न घेऊन उर्वरित वेळ स्वामींच्या नावाचा जप करा. पाच, संध्याकाळी स्वामींच्या आरतीचे भावपूर्ण गायन करा. तुम्ही देखील स्वामींची आरती रोज करता का? तर कमेंटमध्ये लिहा, हो रोज करतो, आणि स्वामींचं प्रेम वाढवा. कधीकधी नशीब आपल्याला थांबवतं कारण स्वामींची वेळ आलेली नसते. पण जेव्हा ती वेळ येते तेव्हा एकच दिवस, एकच तिथी आणि एकच क्षण संपूर्ण आयुष्य बदलून टाकतो. पंधरा नोव्हेंबरची उत्पन्न एकादशी हा तोच क्षण आहे. स्वामी तुमचं नाव घेताच तुमचं दुःख स्वतः घेतात. ते फक्त आशीर्वाद देत नाहीत, ते तुमचं आयुष्य पुन्हा नव्याने लिहितात. जर तुम्हालाही वाटतं की ही वेळ तुमच्यासाठी आली आहे तर हात जोडून डोळे मिटाने मनात म्हणा, जय जय स्वामी समर्थ, माझं भाग्य तूच लिही. हे ऐकून मन शांत झालं का? तर कमेंटमध्ये लिहा, स्वामी समर्थ माझं सर्वस्व आहेत. जय जय स्वामी समर्थ. असेच माहितीपूर्ण लेख रोज मिळवण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.